नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे तुरीच्या डाळीचं आंबट गोड वरण. त्यासाठी ही अर्धी वाटी तुरीची डाळ आणि त्यामध्ये मिक्स करायलाही पोहे खायच्या चमच्यानं 4 चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. ती पहिल्यांदा आपण आता 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. दोन्ही डाळी अशा एकत्र करून चांगल्या धुवून घेते. डाळ अशी स्वच्छ धुवून ही कुकरमध्ये काढून घेतले. त्यात आता गरजेप्रमाणे पाणी घालून घेऊया. त्यात सोडूया हे अर्धा चमचा तेल आणि थोडीशी हळद. ही डाळ पण आता चांगली शिजवून घेऊया. डाळ शिजेपर्यंत ही चिंचेची 5 बुटकं मी पाण्यात अशी भिजत घातलेली आहेत. ह्या चिंचेचा आपण वरणासाठी कोळ काढून घेणार आहे. डाळ शिजवून घोटून घेतल्यानंतर आपण आता ह्या वरणाची फोडणी बघूया. फोडणीसाठी ठेवलेली कढई आपली गरम झालेली आहे. त्यात आता साधारण हे 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये हे छोटा अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकूया हे अर्धा चमचा जिरे. आता त्यात टाकूया ह्या 6-7 लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि कढीपत्ता. मिरची आपण जरा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे हा बारीक चिरलेला एक मध्यम साईजचा कांदा. कांदा थोडा मऊ पडेपर्यंत आपण असा चांगला हा परतून घ्यायचा आहे. बघा आता कांदा आपला भाजून झालेला आहे. त्यात टाकायचा आता हे अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हे गरम मसाला घेतलेला आहे आणि छोटा अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. हे सगळं यामध्ये टाकून घेऊया. एक मिनिटभर परतून घेऊया. त्यात आता टाकूया हा चिंचेचा कोळ. साधारण हे 3 चमचे मी चिंचेचा कोळ टाकून घेतलेला आहे. त्यातच टाकूया आता हा 2 चमचे गूळ. चिंच गूळ मिनिटभर परतून विरघळून घेऊया तेलात. आणि त्यामध्ये टाकूया आता ही घोटलेली चमचाभर डाळ. आणि हे चांगलं चटका येईपर्यंत आपण आता झाकून चांगलं शिजवून घेऊया.
बघा आता फोडणीला आपल्या कसा छान चटका आलेला आहे. त्यात आता ही उरलेली डाळ आपण टाकून घेऊया. त्यात आवश्यकतेनुसार थोडं पाणी टाकून घेऊया. वरण तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवं त्याप्रमाणे थोडं तुम्ही पाण्याचा वापर करा. बघा आता हे बेताचं दाटसर झालेलं आहे. त्यात आता टाकूया चवीपुरतं मीठ. आता टाकूया थोडी कोथिंबीर आणि झाकून आता 5 मिनटं आपण असं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बघा आता वरणाला आपल्या कशी छान उकळी आलेली आहे. एकदा त्या वरणाची चव बघून तुम्ही त्यामध्ये चिंच गूळ बरोबर आहे का ते बघू शकताय. बघूया आपण आता. बघा आता गूळ पुरेसा झालेला आहे, पण चिंच थोडी कमी पडले. उरलेला हा चिंचेचा कोळ पण मी त्यामध्ये ओतून घेते. हा थोडासा पातळ निघाल्यामुळं जास्ती निघाला. बघा छान आता वरण शिजलेलं आहे. त्यामध्ये टाकूया हे 1 चमचाभर तूप आणि हे आपण आता सर्व करूया. गॅस आता मी हा बंद करून घेते. मैत्रिणींनो, CKP पद्धतीनं बनवलेलं हे आंबट गोड वरण तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच असतो. घरचं खा, निरोगी राहा. धन्यवाद. आता हे आपण कोथिंबीरीनं गार्निश करूया.